मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आज मी तुम्हाला महाराष्ट्रातल्या राजकारणात काय चालू आहे त्याच्याबद्दल सांगणार आहे. महाराष्ट्रातलं राजकारण तुम्ही गेल्या 2-3 दिवसात पाहिलं असेल तर ते तुम्ही विचार करा. एका बाजूला शरद पवारांनी काल एक स्टेटमेंट दिलं की सुप्रिया सुळेंनी विरोधी पक्षात बसावं की सत्ताधारी पक्षात बसावं हा तिचा निर्णय आहे आणि त्याच्यात एक मोठा गट दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस विलीन झाले तरी चालतील असं एक त्यांनी प्रेडिक्ट केलेलं आहे, अनुमान दर्शवलेलं आहे. हे ह्याच्या मागचं काय कारण आहे तुम्हाला मी सांगतो. तुम्हाला माहीत असेल की केंद्रातलं नरेंद्र मोदीचं सरकार हे डळमळीत सरकार आहे. पूर्णपणे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या बोटीवर, त्यांच्या होड्यांवर उभा आहे ते. एक जरी गेली तर ते पडणार आहेत नरेंद्र मोदी. अशा वेळेला मागच्या 3 महिन्यापासून नितीश कुमार हे जे आहेत नरेंद्र मोदी सरकारला बऱ्यापैकी ते त्रास देताना दिसत आहेत. का त्रास देत आहेत? तर भाजपचं हिंदुत्ववादी जे राजकारण आहे, धर्मांध राजकारण आहे, ते बिहारमध्ये चालत नाही आहे आणि त्यामुळे बिहारमधून अनेक मोठा दबाव आहे तिकडे नितीश कुमारावर. त्यामुळे नितीश कुमार नरेंद्र मोदींना बऱ्यापैकी त्रास देताना दिसतात आणि सोडून जाण्याच्या धमक्या देत आहेत. त्यांनी आतापर्यंत खूप प्रयत्न केले की नितीश कुमारांना हे पॅकेज दे, ते पॅकेज दे करत सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला, पण नितीश कुमार ते काय ऐकताना दिसत नाही. मग अशा वेळेला गेल्या 3 महिन्यापासून अमित शहा काय प्रयत्न करतायत तर महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेसला फोडण्याचा प्रयत्न करतायत. मित्रांनो ऐका, आपल्या इथं खासदाराची जी निवडणूक झाली ती आपण निवडणूक धर्मांध भाजपच्या विरोधात जाऊन सगळ्यांनी एवढे मोठे खासदार, मोठ्या संख्येने खासदार निवडून दिले होते. आता ती राष्ट्रवादी काँग्रेस पूर्णपणे भाजपला सामील होणार आहे. हे एक वेगळं राजकारण आहे आणि त्याच्यासाठी हे शरद पवारांचं पण स्टेटमेंट, त्याच्यामागे आश्चर्य काही नाही. ते 3 महिन्यापासून त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि त्यात चर्चा चालू आहेत. दुसरं, एकनाथ शिंदे जे आहेत, एकनाथ शिंदे आता सगळीकडे तुम्हाला नरेंद्र मोदींची प्रशंसा करताना दिसतात. मोठमोठे बॅनर लागलेत, नरेंद्र मोदी असे आहेत, नरेंद्र मोदी तसे आहेत, एकमेव नेता वगैरे असे दिसताना दिसतात आणि भाजपपेक्षा एकनाथ शिंदेच बॅनर लावताना दिसतात सगळीकडे तुम्हाला. हे काय होतंय तुम्हाला सांगतो. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते आणि त्यांना मुख्यमंत्र्यांच्या पदावरून काढण्यात आलं आणि देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं. मग आता त्यांना ते परत एकदा त्यांना वेध लागलेत की बाबा मला परत मुख्यमंत्रीपद पाहिजे आणि भाजपने त्यांना अट काय टाकलेली आहे की भाजपचा मुख्यमंत्री असावा, त्यामुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे अमित शहानी एकनाथ शिंदेला ही ऑफर टाकलेली आहे की तुम्ही तुमचा पक्ष विलीन करा आणि आमच्यासोबत या, मग तुम्हाला मुख्यमंत्रीपद देतो, असं त्यांनी त्यांना एक टाकले. त्याच्यातच नाना पाटेकर यांचं स्टेटमेंट, एकनाथ शिंदे किती चांगला आहे वगैरे, हे त्याच्याशी संबंधित आहे सगळे स्टेटमेंट वगैरे आहेत. आणि दुसरं एक तुम्हाला सांगतो की एकनाथ शिंदेची शिवसेना ही अनधिकृत आहे, सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांना पण माहिती आहे, सगळी अनधिकृत आहे ती. मग अशा वेळेला ते कधीही न्याय असतो, उशीर लागतो पण न्याय प्रत्येकाला मिळतोच. हा न्याय कधीही उद्धव ठाकरेच्या बाजूने जाऊ शकतो.
उद्धव ठाकरेच्या बाजूने जाऊ शकतो, त्यामुळे ह्यांचा पक्ष आधीच धोक्यात आहे. अशा वेळेला एकनाथ शिंदे ह्यांचा प्रयत्न चालू आहे की भाजपमध्ये विलीन व्हायचं. भाजपमध्ये विलीन होताना स्वतःच्या पदाधिकाऱ्यांना नरेंद्र मोदी किती चांगले आहेत, नरेंद्र मोदीची सतत प्रशंसा करत राहायचे, म्हणजे एकनाथ शिंदेचे जे पदाधिकारी आहेत ते पण नरेंद्र मोदीची प्रशंसा करत राहतील आणि हेच होणार आहे. आणि याच्यानंतर मग अचानक जर एकनाथ शिंदे भाजपमध्ये विलीन झाले तर आश्चर्य वाटायला नको. ही त्याची सगळी पूर्वतयारी एकनाथ शिंदे करतायत. हे फक्त दोन प्रकारचे राजकारण महाराष्ट्रातले तुम्ही समजून घ्या, किती घाणेरडी राजकारण चालू आहेत ही. आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना किती मोठ्या प्रमाणात फसवलं गेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस असू द्या किंवा एकनाथ शिंदेचा पक्ष असू द्या, या धर्मांध राजकारणासोबत कशा पद्धतीने हात घालून बसणार आहेत हे तुम्ही काही दिवसात पाहाल, एवढंच मी सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.